बाय बाय, जाते मी आता. तर नको जाऊ म्हणतोय ना, आता टाटा करतो लगेच. हा अरे आयो.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर सकाळ सुंदर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि खूप छान असं वातावरण आहे. तर चला मी पटकन इथे आता भाजी बनवायला घेतलेली आहे. तर भाजी मी बनवत बनवणार आहे आज शिमला मिरची आणि मी इथे ती घेतली आहे कट करून आणि मस्त अशी आता ही भाजी करून घेते आणि बाकीची जी कामं आहे तर ती आवरून घेते. चला तर मग.
काय काय खाते तू?
ते बघ मावच्या ताटात काय आहे?
बघू आ.
मावकडे काय आहे?
अयो माऊने खाऊ घेतलाय बघ, अशू माऊने खाऊ घेतला बघ.
लाडू लाडू घेतला.
ढोकला कोणाला पाहिजे? ढोकला हे बघ.
लाडू
तुला देऊ, तुला देऊ.
आता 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 अरे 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 अरे
हाय.
हाय हा भाजू भाजू.
तिखट आहे ना? हा.
हा हा
तुझ्या मला माझे
मा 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 मा
माझे हे देऊ का तुला?
अशी टाक, अशी
हे देऊ भाजी देऊ?
आशू इकडे घेतात.
फिरवा फिरवी.
मला द्या माऊ, माऊ मला द्या,
माझे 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 माझे.
माऊ मला दे, माऊ दे मला, दे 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 दे. मी घेते म्हणून बघ.
तुला पाहिजे?
हा. <laughs> एकदम थोडं दे, लय कॉकटेल झालंय सगळंच. सगळा खाऊ खाल्लाय ना?
धर.
काय काय खाल्लंय?
अशी चपाती चपाती देते नको.
छान आहे का?
हा तेच ना. छान आहे का बाबू? छान आहे, छान आहे.
हम्म हम्म हम्म
अशी चपाती देते नको.
थांबा. धर चपाती.
हो हा हा गाडी कलांडली.
दिदे दिदे दिदे, ऐ धर चपाती. हम्म हम्म
तिच्या हातात दे ना, ती खाते उचलून बरोबर.
टोक टोक टोक, नकोय चपाती, खा गप.
नाही खाते ती. हा ती बघते काय दिलंय ते आणि मग हे करते. पा पाहिजे तिला. पडला आजीच्या मॉबी पडला, आजीच्या मॉबी पडला.
शिंबूड आला खाली, मोबाईल. शिंबूड पुसा.
काय करते, काय करते पिल्लू, काय करते? बघू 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 बघू.
नंदू कंटाळलीस का काय बसून बसून?
मम्मा काय करते?
छी छी.
मम्मा काय करते? मम्मा मम्मा काय करते? पिलू काय करतय? काय करतय? काय करते विचार, विचार काय करते? काय करते विचार, मम्माला विचार काय करते मम्मा? मम्मा काय करते मम्मा? निघाली निघाली धुम माऊकडे हा खाऊ खायला काय? हा
असं वाटतं कोणीतरी मला कॉलेजवर नेऊन सोडावं.
माऊकडे माऊकडे खाऊ खायला. अरे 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 फोडला आजीच्या आया माऊच्या मोबाईल.
आधीच तो नवीन.
निघाली मम्माकडे. मम्मा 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 गाडी बघा कशी चालली, बघा बघा.
मा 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 मा.
तर चला, सकाळचं सगळं काम आवरलेलं आहे आणि आता तयारीही झालेली आहे. छानसा ढोकळा बनवलेला आहे. ढोकळा अशा करता की पाचगणी आणि खानापूर आज दोन गावं करायचे आहेत. दोन्ही पाहुण्यांकडे जायचं आहे. बरेच दिवस झालं मम्मीची गाठ नाही घेतली, मम्मीला भेटली नाही आणि पाहुण्यांकडे पण नाही गेलो आहोत, म्हणून मग तिकडे निघालो आहोत. तर ढोकळा बनवलेला आहे स्पेशल आणि मग बाकी तर खाऊ असतंच. तर तिकडे निघालो आहोत. आता पहिला पाचगणीला जाऊन येणार आणि त्यानंतर मग खानापूर येता येता आणि मग घरी येऊन पुन्हा उद्या भरणी आहे, मग भरणीची तयारी करायची आहे. त्याच्यामुळे मग म्हणजे उद्या आबांची भरणी आहे ना, तर त्याची तयारी करायची आहे. त्याच्यामुळे मग आता आज जाऊन येतो आणि मग आल्यानंतर भरणीची तयारी करतो. तर चला निघते आहे. काम अरे पाचगणी
नाही झालं. आता पुढच्या वर्षीलाच जायला लागलं.
वातावरण बघ ना कसं लगेच फरक पडतो.
येडा आला येडा. अयो पप्पा मम्मी पण आली. आम्ही आत्ताच आलो,
कायला काय कायलं
आत्ताच हे काय येऊन बसलं, पाणीच घेतलं आणि बसले.
कायलं कायलं काय कायलं
मी त्याला तेच म्हटलं की मामा मामीला आणायला गेला असेल, दिसला रस्त्यात तर ठीक.
चल दाखव तुला. हा, काय काय करतोय?
दोघांनी मॅचिंग मॅचिंग केलंय. त्याचा शर्ट तुझी तुझं टॉप मॅचिंग झालाय.
हा असं करतो.
शिवांश कुठे गेलेला? शाळेत गेलेला का? हा
एवढा वेळ शाळेत काय होतं?
अनुताई तुमचा आज हा ड्रेस होता वे? अयो कसल्या छान दिसताय तुम्ही. स्वरा दीदीचा पण असाच होता ड्रेस. होय का अनु?
एक दिवशी निळा, एक दिवशी असला.
असाच आहे वय? रोज असं जायचं वय घालून?
मुलांना लाल शनिवार नाही नाही बुधवार आणि शनिवार.
बुधवार आणि शनिवार. भारी आहे की. ड्रेस धुवायला तर मिळतोय म्हणजे, आहे का नाही?
आता एक निळा.
ओय काय टाकलं? कुठे टाकलं?
काय?
अनुताई काय गो ए वर चढतात का तुझ्या मायला तुझ्या? धर हे गाडीत ठेव.
आमच्या शेंगा नाही नाही.
हो का? आम्ही शेंगा नाही घेतल्या, दाणे घेतले सोलून. अरे वा वा वा.
काय पडवीन.
मोत्या मोतू आय मोतू
किती कॉलम आहेत ग?
अरे
सहा सात आठ नऊ दहा दहा.
शाले
कापल पात्रा.
हे लागल शिवांश, असं नाही आगाऊपणा करायचा.
ए नक्की.
भारी. अरे पडलं काहीतरी. आहेत का ढेसे? शिवांश कुठं पण नाचू नये अरे.
येऊ नाही लागलं तर
आईला धपाटाच तरी लागलं नाही.
नाही नाही.
डुंगडू आजा, आय डुंगडू आजा.
हम्म. पूनमची परसबाग सापडतायत का ग भेंडी?
आता
हो इकडे आली इकडे.
ए आणि
शंकरजी
जरा घालावशील खिडकीत ना.
शंकरजी का बीजा तरी भी
नाही झाली. पाणी आहे का पण?
डबल टाकी आहे का तिथं?
लाईट नाही का?
आणि इथं एकच.
लाईट नाही.
ही टॉयलेटची टाकी आहे.
आणि तिथं पण आहे का ती?
कुठली?
ती?
नाही,
शंकरची का
तिथं टाकी नाहीये, तिथं हे केलेलं आहे.
ते काय? अरे आहे काय हे बघ कसं ना त्याच्यात पवाय मस्त आहे.
डुबो कोडी माली
मारा की डुबुकोडी. पोहायला येतं का तुम्हाला? डुबुकोडी मारताय.
मालू का?
वांग्याची झाडं ह्याच्या खाली झाकून गेलेत आणि टाकी पण झाकून गेली पूर्ण.
मार बरं उडी, मार बरं उडी, मार की.
हम्म. ते काय मारतोय उडी.
पुंगळा आहे.
<laughs>
कोंबड्या तू कोंबड्या.
स्वरे वांग्यावर किती
आंब्याची झाडं दोन आणून लावायची ना रे. गुलाब चांगले लागलेत हा. हा कसला कलर आहे?
भेंडी कुठे आहे ग? पिवळा.
भेंडी इकली.
ह्यो लाल आणि त्यो
कुठे आहे सांगू?
अरे इकली तर.
होय भारी लागले. मुंग्या आहेत रे, लाल मुंग्या आहेत तिथं त्या.
लय होत्या ती काल टाकली बीएससी पावडर तिने.
हम्म. हो मागच.
काय
अरे कसा करतोस?
गप बाबा.
पूनम, ही भाजी आहे का फुलाचंच आहे? ही पुढचं, ही ही
जबर लाईट आहे का बघ.
गुलाबाच्या बाजूचं.
एक हलवू नको, शॉक बसेल.
नाही नाही, ती ती गुलाबाच्या बाजूचं
संध्याकाळी ती तुझ्याकडे झाड आहे ना?
ते पलीकडे ग. अगं हा ते
तुझ्याकडे झाड दिले ना, ती काटा आहे त्याला तुटून.
कसलं गलांडा वय.
ती नाही आपल्या इथं बादली ती.
हा गलांडा,
काय माहित काय तरी.
गलांडाच. मोगरा बघ, हे सिंगल पाकळीच आहे. अजून बाकीचे झाडं लावून घ्यायची म्हणजे हे होऊन जाईल. झंडू झंडू बाम, झंडू बाम. उन्हाळी घेवडा आहे ना हा? आळूचं पान आहे का <laughs> पाना आहे?
वा वा वा.
<laughs> चालू आहे ना ना तिकडून चालू केलंयस का?
हम्म. केलं की कुठलं तुमचं
मग कसं काय चालू आहे ना?
बॉर्डरला झालंय वर्ष ते भिजून भिजून पण खराब झालं असेल तो.
ए तसा हात लावा जाऊ नको. त्या सुरभीच्या बघितलंस का कसं अंगठ्याला हे झालंय? तिच्या अजून आहे ते वन सुरभीच्या.
ऑन केलं.
हो हो, कसलं लाल मुंग्या आहेत.
तरी लॉकडाऊनच्या बी आधी झालं तिला.
आ घराचं काम चालू होतं ना, हा तेव्हा हे झालेलं आहे ते.
लॉकडाऊनच्या बी आधी, लॉकडाऊनच्या आधी सोळा सतराला.
हम्म, त्यांच्या घराचं काम चाललेलं तेव्हा.
ते काकड्या का नाही तोडलं परत ते हे होऊन गेलं.
कुठेच काकडे?
ते पिवळे होऊन गेले.
अयो.
हा खाली आतमध्ये. हो की इकडं भेंडी आहे की.
नाही, तिथं पण वर आहे की काकडी.
भेंडी रे भेंडी. <laughs> बाय बाय, जाते मी आता. तर नको जाऊ म्हणतो ना, आता टाटा करतो लगेच. हा अरे
गणपती.
आयो. <laughs> अच्छा, पुढच्या वर्षी गणपती बसवायला येऊ. कोणाचा गणपती बसवायचा आहे?
गणपती
अयो खलं बाई. अरे वा.
गणपती जायला तर नदीला आंघोळ करायला तर पुढच्या वर्षी आंघोळ करून येणार आहे.
<laughs> आत्ताच आले आहे घरी आणि गाडीतून उतरून डायरेक्ट आता निघाली आहे वरच्या घरी. आता तिकडची हाल हवा बघायला हवी, कारण तयारी करायला पाहिजे. थोडंसं पिल्लूकडे जाणार आणि मग मागच्या घरी जाईन आणि मग बघूयात कुठपर्यंत तयारी आली आणि मग राहिलेलं मग करायला लागेल. तर चला जाते आता पिल्लूकडे पहिलं आणि मग मागच्या घरी. बाबा <laughs> कसलं खुश होते, कसलं कसलं कसलं. दिसली का? दिसली?
दिसली मायाजी दिसली.
<laughs> बाबा बाबा बाबा, तिला बाय करते. हा वैशालीला बाय करते. <laughs> हा बाबा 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 बाबा. आओ गुंद्या, गुंदू झोपलेला तू? काय घातले आजीनं? काय घातले? काय घातले? काय? ऊ ऊ आजी कुठे गेली होती? कुठे गेली होती आजी? कुठे गेलेली बाळा? ऊ ऊ आ मन्या ना, मन्या मन्या. आणि हा जॅकिया येडा.
तिला कशाला घेऊन आली या?
मी नाही आणलं कोणाला,
मला वाटलं शिवाजी
मी नाही कोणाला आणलं.
काम करून दे.
चला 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 चला.
तुझ्या वचलं.
अयो आळूची पानं आहेत का? पानं आहे केवढी मोठी आहेत.
ती दुसरी बारकीला येते.
होय, मग मिक्स करून हे करायचं का?
दोन तीन ओळखी असल्या तरी बाजार.
तुम्ही काय कांदा हे केला का काय?
चटणी ती घरची नाही काय चटणी ना ती
अरे जॅकी थांबा, साडी बरोबर खेळू नकोस. ते बघ बॉबी आला, जा. धर हिला, धर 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 धर, तिला धर, तिला धर, सोड.
हा शंभर रुपये का होईना भरायची.
हाय काव्या, काय बघा
चुकून हाताला धक्का लागली.
सिकंदराने दिलं नाहीत ना ग मला पैसे, नेमकं दोन हजार दिलं असतं.
आ? चार हजार सहाशे.
बाळाला मागितलं तर बाळा म्हणला हो माझ्याकडे दिले तर दोन दिवस झालं मी मागं लागले त्याच्या.
बघितलं ना?
माझे शॉपिंगला निघालाय पिल्लू, माझे शॉपिंगला निघालाय.
आली नाही ना. थांबी देते.
चला बाई चला चला बाई. आजी सगळी पर्स मोकळी करून घेऊन आली आणि पिल्लू आता शॉपिंगला निघालाय.
बघा आजीच्या हातात पैसे देते.
अरे वा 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 वा, डिंग टक डंग टक डंग टक डंग टक.
अरे
आहा आहा, शॉपिंगला चला बाई, शॉपिंगला चला. मम्मा पैसे देखील त्यात ठेवायला, मम्मा त्यात पैसे देखील ठेवायला.
नाही नाही म्हणते ती.
मम्मा द्या द्या.
हाय वाटतं म्हणजे निघा ना, म्हणजे हाय वाटतं.
ठीक आहे तुला बाबा.
माझा मोबाईल चार्जिंग आहे.
गुगल पे करू का?
आता त्यात जाणार आहेत का गुगल पे करून?
स्कॅनर करते.
ती देते का बघ.
हो, गाडी काला घेतली.
अयो आमची गाडी कलांडली. आ डंगाला टक्कला डंगाला टक्कला. शॉपिंगला चला, शॉपिंगला चला. कोणाचे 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 कोणाचे?
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
माझे माझे. काय करतेस तू?
नाच रे मला नाच.
हा मला वाटलं पैसे पाठवते की.
ऐकूच.
चला बाबा शॉपिंगला चला बाबा शॉपिंगला, पिल्लू शॉपिंगला जातय. मम्माने गाणं लावलं, गाणं. नाचो नाचो. हा कशा
नाच.
दाखवते तुला कसं नाचायचं. हो लाईट लागली.
पिल्लू.
Nacho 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 nacho. हा हा नाचो नाचो नाच.
टाळी दे, टाळी दे.
तुला कोणी टाळी द्यायला लागली?
गळवीन बॅग.
नाच रे
नो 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 नो, नाचो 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 नाचो.
बनात नाच रे. नाच नाचतीस का आता?
नाच बाबू, नाच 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 नाच. आले वा, आले वा, आले वा, नाच. अरे वा, अरे वा, अरे वा. हो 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 हो, गाडीमधनच कलांटी.
गाडीवर नेणार नाही परत.
कशाला गाल वडतायस? मग अशी आत्यानं गाल वडलं तर रडायला लागली.
होय.
गाडीवर नेणार नाही परत.
मामा
आता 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 आता
खिजवायची लय घाण झाली. ना
कोण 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 कोण? आई ग, नो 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 बाबा, नो नो बाबा, नो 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 नो
या.
लय लय नाटकी झाली हा. बडवा तिला धरून.
ना अगं म्हणजे बाबड. आत्ताच आली आहे मीटिंगवरून आणि जेवण केलं आहे. बचत गटाची मीटिंग होती आज दहा तारीख आणि लक्षातच नव्हतं. खरं तर असले की खूप कामं असतात, एकामागोमाग एक चालू असतात आणि नाही म्हणजे मग काहीच नसतं. आणि त्यात मीटिंग झाली, जेवण झालं आणि उद्या लवकर उठायचं कारण भरणी आहे स्वयंपाकाचं सगळं, म्हणजे त्या सगळ्या ज्या आपण म्हणतो शाक भाज्या, म्हणजे त्या सगळ्या भाज्या कराव्या लागतात आणि त्याला म्हणजे मसाल्यामध्ये करायचं नसतं, कांद्यामध्ये करायचं नसतं. हा फक्त मिरची आणि लसूण आणि म्हणजे त्याचीच फक्त फक्त एक फोडणी द्यायची असते पटकन आणि ती भाजी परतून घ्यायची असते बस. लागलं ना स्नोवी, कसली नखं लावलीस. हे बघा, असा आगाऊपणा करते ना नुसता, मार दिला पाहिजे चांगला. तर असो, चला आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच व्हिडिओ इथे थांबवण्याची. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.